नमस्कार शिक्षक बंधू भगिनींनो, कसे आहात? मागील शिक्षण परिषदेमध्ये आपण मागच्या व्हिडिओमध्ये काय पाहिलं आठवतंय? आठवतंय? आठवलं, बरोबर. तर आपण काय पाहिलं की संख्याबोध होण्यासाठी एकास एक संगती करता येणं, वर्गीकरण करता येणं आणि क्रमाने लावताना ह्या तीन बाबींसाठी मुलांकडून वेगवेगळ्या कृती कशा करून घ्यायचा याचा प्रत्यक्ष व्हिडिओ आपण पाहिला. आता यानंतर आपण काय पाहिलं होतं तर संख्यांचा क्रम असणारी गाणी आणि संख्यानाम आणि वस्तूंचा समूह यांचे सांगड घालणारी गाणी आपण बघितली. दोन प्रकारची गाणी. पहिलं गाणं होतं संख्यांचा क्रम असणारं गाणं, म्हणजे काय, एक दोन एक दोन आमच्या गाडीत येतोय कोण, तीन चार तीन चार इंजिनाचा धूर फार. आणि दुसरं जे गाणं होतं त्याच्यामध्ये प्रत्यक्ष वस्तूंचा समूह आणि संख्यानाम यांची सांगड घातली होती. पक्षाला पंख दोन हो, पंख्याला पात तीन हो, टेबलला पाय चार हो, या प्रकारचं गाणं. या गाण्यामधून मुलाच्या कानावर संख्यानाम आणि वस्तूंचा समूह प्रत्यक्ष दिसतो या बाबीची सांगड घातली जाते. यानंतर आपण काय बघितलं तर एक ते नऊ संख्या चिन्हांची ओळख करून घेतलेली आहे. आता एक ओळख करून घेतल्यावर मुलांकडून वेगवेगळ्या प्रकारच्या कृती काय करून घ्यायच्या, तर त्यासाठी एक ते नऊ आणि जसं जसं आपण संख्या शिकत जातो तसं तसं संख्या चिन्हांची कार्ड, ज्याला आपण संख्या म्हणतो, त्याला खऱ्या अर्थाने संख्या चिन्ह हे शास्त्रोक्त नाव आहे, यांची काही कार्ड्स तयार करून गेले पाहिजे. जसे एक कार्ड काय पाच, मागच्या बाजूला पाच टिपके, असे एक ते नऊची कार्ड आणि त्याच्या मागच्या बाजूला एक ते नऊचे टिपके असे कार्ड्स वर्गात लावणं. जसं जसं संख्या शिकत जाईल मुलगा तसं तसे कार्ड्स वर्गात वाढवणं आणि त्याच्यावरच्या काही कृती मुलांना देणं, हा एक भाग बघितला. आणि एकदा नऊची ओळख झाल्यानंतर दहाची म्हणजे एका दशकाची ओळख झाली, त्याच्यानंतर मग अकरा ते अठरा या संख्यांची ओळख करून घेतली. अकरा, आता हे पण वाचन कसं करून घ्यायचं मुलांसमोर, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा. जेव्हा तुम्ही बोलता तेव्हा तुमचा हस्त नेत्र उच्चार समन्वय असला पाहिजे. अकरा मुलाला बरोबर कळतं, एक अक म्हणजे एक, बारा बा म्हणजे दोन, तेरा. आणि जेव्हा मुलाला तुम्ही सांगाल तेरा काढ बरं, तर त्याला लक्षात येतं की तेरा म्हणजे तीन आहे आणि ते एक आहे तेरा. अठरा म्हटलं की तो आठ काढेल आणि नंतर एक काढेल. सुरुवातीला तो असं येईल, नंतर नंतर तो सवयीने बरोबर दशकाकडून एकाकडे येईल, पण सुरुवातीला त्याला जो संबोध क्लिअर होणार आहे तो असाच होणार आहे अठरा. नंतर संख्या चिन्ह कशी लिहायची त्यासाठी काही आनंददायी कृती, काय आकाशात काढला गोल, त्याला मारली रेघ, त्याचा झाला एक, किंवा आकाशात काढला गोल, त्याला जोडली रेघ, त्याचा झाला एक.
अर्धी वाटी काढूया, त्याला आडवी रेघ मारूया किंवा काढूया, झालेल्या अंकाला दोन म्हणूया, अर्धी वाटी काढूया, त्याला अर्धी वाटी जोडूया, झालेल्या अंकाला तीन म्हणूया. या प्रकारची गाणी आनंददायी पद्धतीने वर्गात मुलांकडून करून घेतली तर मुलांना हा संख्याबोध पटकन होतो. आता या ठिकाणी काय करायचंय, मी एक असा काढताना तुमच्या अँगलने काढत आहे, म्हणजे मुलांच्या अँगलने आपण तो हात गेला पाहिजे. माझ्यासाठी हा उलट आहे. मी जर असा एक काढला तर मुलांना वेगळी प्रतिमा दिसेल, मी असा दोन काढला तर मुलांना वेगळी प्रतिमा दिसेल. आता मात्र दोन बरोबर मुलांसाठी सरळ आहे, म्हणून असा दोन, हा असा दोन. आणि मग मुलांना सांगायचं आता डोळे बंद करा आणि आकाशामध्ये तीन काढा बरं, मग मुलं बरोबर तीन असा काढतात. या वेगवेगळ्या आनंददायी कृती जर आपण करून घेतल्यात तर मुलं संख्याचिन्ह विसरत नाही. पाच काढूया, माझ्यासाठी हे असं बरोबर आहे, पण मुलांसाठी हे असं आहे. यालाच तर आपण विद्यार्थी केंद्रित शिक्षण म्हणतो, बरोबर. आतापर्यंत आपण काय बघितलं तर अठरापर्यंतची ओळख करून घेतली. मग यानंतर आपण काय शिकायला पाहिजे, कशावर चिंतन करायला पाहिजे, कशावर चर्चा करायला पाहिजे, गणिताच्या संदर्भात कशाचा अभ्यास केला पाहिजे, बरोबर. एकवीस ते नव्याण्णव यांची ओळख आपण करून घेऊ संख्या संबोध भाग दोन मध्ये, बरोबर. आता संख्या संबोधाचा दुसरा भाग आपण बघणार आहोत. एकवीस ते नव्याण्णव पर्यंतच्या संख्यांची ओळख कशी करून घ्यायची यावर आपण आज या सत्रामध्ये विचार करणार आहोत. तर बघूया हे काय करावं लागतं. तर एकवीस ते नव्याण्णव पर्यंतची संख्यांची ओळख करून घेण्यासाठी आपल्याला चार पायऱ्यांमधून मुलांना न्यायला पाहिजे. कोणकोणत्या चार पायऱ्या? तर पहिला भाग आहे वस्तू मोजून त्याची ओळख व्हायला पाहिजे. कुठल्याही वस्तू मोजूनच मुलांना संख्येचा संबोध करून द्यायला पाहिजे. सुरुवातीच्या काळामध्ये तर प्रकर्षाने आपण केलं पाहिजे. त्या वस्तू कशा मोजायच्या तर यादृच्छिकरित्या म्हणजे विस्कळीत स्वरूपात पण वस्तू मोजून ठेवता येतात मुलांसमोर किंवा मुलं मोजून ठेवू शकतात. त्याच्यानंतर दहा दहाच्या दशक रूपामध्ये ठेवणं हे दोन भाग आहे. दुसरी पायरी आहे बेरीज स्वरूपामध्ये ओळख, त्याच्यातूनच त्याचं वाचन आणि लेखन मुलाचं होऊ शकतं. नंतर प्रतीकांच्या स्वरूपात ओळख म्हणजे दशक दांडे, शतकमाळा हा भाग किंवा शतकपाटी. आणि चौथा भाग आहे शून्य ते नव्याण्णव आणि एक ते शंभरच्या चौरस पाटीवर त्याचं दृढीकरण करणं. तर नेमकं आता वस्तू मोजून कशी ओळख करून घ्यायची तर बघूया. मुलांना कृती द्या, मुलांना काय साहित्य द्या, आपण वस्तू द्या, त्याच्यामध्ये खडे, चिंचोके, मणी, जोडो ब्लॉक जे आपल्याला गणित पेटीमध्ये आहेत ते द्या. आणि मुलांना सांगा की मला एकवीस वस्तू मोजून दे. गटामध्ये घेऊ शकतात, तू एकवीस ह्या गटाने मला एकवीस वस्तू मोजून द्या, त्या गटाने मला एकवीस वस्तू द्या, त्या मुलाने एकवीस गटाने एकवीस वस्तू मोजून द्या किंवा या जोडीने मोजून द्या. आणि मुलांना खाली बसून आपण शिकवायला पाहिजे, बेंचवर नको. बेंचवर आपल्याला थोडं कठीण जात आहे सगळे संबोध मुलांपर्यंत पोहोचवायला. आपण मुलांना हाफ सर्कलमध्ये बसवा किंवा गटागटामध्ये बसवा आणि आपण समोर बसून त्यांच्याकडून कृती करून घ्या. मला एकवीस वस्तू मोजून मोजून दे बरं, त्या गटाला सांगितलं तर मुलं याप्रमाणे अशा वस्तू मोजून ठेवतात. समजा आपण इथं स्टार्स घेतले, चांदणे घेतलेत, खडे, जोडो ब्लॉक काही घेऊ शकतात. आता मुलं मोजून देतात एक दोन तीन चार पाच सहा सात आठ.
नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा. आता मुलगा चुकला हे आपल्याला कळलं, मग त्याला सांगायचं अरे या सोळाच वस्तू आहेत. मग आता हां आता अजून एक वस्तू घ्यावी लागेल, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस. म्हणजे मुलगा चुकला का हे सुद्धा आपल्याला कळून जातं. आपण वस्तू मोजून घ्यायच्या, मात्र त्याने मोजल्या का त्याच्यावर विश्वास ठेवायचा, मात्र ती पडताळणी करून घ्यायची. आता परत मोजून घ्यायच्या, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस, बरोबर. आता मुलांना सांगायचं तुम्ही या वस्तू मोजून दिल्या ना, आता मला आणखी एकवीस वस्तू मी सांगते त्याप्रमाणे मला मोजून दे. आपण काय करायचं, ह्याच वस्तू अशा ठेवायच्या, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. दहा नंतर दुसरा टप्पा सुरू करायचा, अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस. मुलांना सांगायचं आपण काय केलं रे, मुलं सांगतात सर दहा दहाचे गठ्ठे केले, बरोबर. पायाभूत संख्या ज्ञानासाठी एन ई पी दोन हजार वीसच्या मध्ये निपुण भारतच्या डॉक्युमेंटमध्ये स्पष्ट म्हटलंय, गणितामध्ये संख्याबोध होण्यासाठी बेस टेन ही पद्धत वापरावी. बेस टेन म्हणजे काय, दहावर आधारित दशमान पद्धतीचा वापर करून मुलांना संख्येचा बोध करून द्या. आता या वस्तू ठेवल्यानंतर इथं विचार आहे किती आहे दहा, हे किती दहा, हा किती एक, दहा आणि दहा किती झाले एकूण मोजून घ्या, एक दोन तीन चार पाच सात नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा अठरा एकोणीस वीस, हे झाले वीस आणि हा एक, वीस एक एकवीस, हे एकवीस वस्तू होत्या की नाही. हा एक दशक, हा एक दशक, हा एक, हे दोन दशक, एक एकवीस. ह्या ठिकाणी बघा एवढ्या एका चित्रामध्ये, एवढ्या एका पिक्चरल प्रेझेंटेशनमध्ये, या सादरीकरणामध्ये मुलगा काय काय शिकतोय. दहा दहा वीस एक एकवीस, वीस एक एकवीस, दोन दशक आणि एक एकवीस, या तीन प्रकारे तो मुलगा एकवीसची ओळख करून घेतोय. आता मुलाने आपल्याला एकवीस वस्तू, बावीस वस्तू अशा विस्कळीत स्वरूपात मोजून दिल्या. नंतर दहा दहाच्या रूपात कशा मोजून ठेवायच्या हे त्याला कळलं. म्हणजे त्याला आता वीस एक एकवीस, वीस दोन बावीस ही ओळख व्हायला लागलेली. आता मुलाला सांगायचं मला तेवीस वस्तू मोजून दे. आता मुलगा बरोबर अशा वस्तू ठेवेल. बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, दहाचा टप्पा मांडला का तो ओलांडेल. अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस आणि तीन एकवीस बावीस तेवीस, बरोबर. आता मुलांना सांगायचं हे किती झाले एकूण, तो सांगतो सर हे वीस आहेत, हे किती आहेत तीन, वीस तीन तेवीस. आता तो जसं इथं संख्या नामे इथं डायरेक्ट तो वाचतोय वीस तीन तेवीस, बरोबर. हे तेवीस वस्तू आहेत की नाही, वीस तीन तेवीस. म्हणजे यापुढे वस्तू मोजून ठेवताना तो अशाच मोजून ठेवेल. आणि जर त्याला अशा चार प्रकारच्या जर क्यू ओळी आपण दिलेल्या आहेत आणि मुलाला सांगितलं की ही कोणती संख्या असेल वाच बरं रे, हे किती वाच बरं, ओळख बरं, तो मोजण्याच्या आधी सांगेल दहा, वीस, तीस, चाळीस, सर हे बेचाळीस आहे. कारण मुलाला आता दहा दहा परत पुढे मोजायची गरज नाही, दहा, वीस, तीस, चाळीस, जसं जसं संख्या संबोध होत जातो तसं तसं मुलगा अचूक पुढच्या संख्या सांगू लागतो. आतापर्यंत आपण दोन प्रकारे संख्येची ओळख बघितली, एक विस्कळीत स्वरूपात वस्तू मोजणे, दुसरं आहे दहाच्या टप्प्यामध्ये मोजणे. यानंतरचा मात्र टप्पा येतो बेरजेच्या स्वरूपात ओळख करून देणे. बघू आपण हे कसं करायचं. हा दुसरा भाग. आता आता मुलाला सांगितलं तेवीस वस्तू मोजून दे, त्याने वीस, तीन, आता हे वीस इथं लिहिले अधिक तीन. आता मुलाला बेरीज करायला सांगितले, तीन आणि शून्य किती झाले तीन. तुम्ही त्याला रेषा ओढून मोजायला सांगा, इथं काहीच नाही म्हणून हे तीन, इथं दशक एकक नाही लिहिलं तरी चालतं, हे दोन आहेत, इथं काहीच नाही म्हणजे इथं दोन आलं. या पद्धतीने किंवा पुढे मोजून ज्या पद्धतीने असेल बेरीज, कारण अठरापर्यंतच्या संख्यांचं ओळख झाली की आपण उत्तर अठरापेक्षा जास्त येणार नाही याच्या बेरजा आपण मुलांना बिनहाच्याच्या शिकवत असतो, त्यामुळे इथं तो उपयोग होऊ शकतो. म्हणजे एकाच वेळेस संख्येचा संबोधही होतो आणि बेरजेचंही दृढीकरण होतं आणि बेरीज स्वरूपात वस संख्येची ओळख होते. वीस आणि तीन तेवीस, वीस अधिक तीन तेवीस, वीस तीन तेवीस. मला बत्तीस वस्तू मोजून दे आणि ते बेरजे स्वरूपात मांडून दाखव बरं. म्हणजे मुलाला एकाच वेळेस मल्टीटास्किंग करता येतं, जास्त प्रकारे संख्येची ओळख करून देता येते. आता पुढे संख्येची ओळख करून देताना तिसरा टप्पा जो आहे तो प्रतीकांच्या स्वरूपात ओळख करून देणं. कसं, तर मुलाला सांगायचं मला बावीस वस्तू मोजून दे, मग तो एक एक पिवळे एकक जे आपल्या गणित पेटीमध्ये दिले ते वापरतो आणि दहा असे ओळीत ठेवतो, परत दहा आणि दोन सुटे ठेवतो. मग त्याला हे दहा एकक सुटे, त्याच्या बाजूला एक दशक दांडा ठेवायचा. त्याला सांगायचं दोघी सारखे आहेत का, बरोबर. मग दहा एकक सुटे उचलून घ्यायचे दहा आणि एक दशक दांडा राहू द्यायचा. म्हणजे असे दोन दशक दांडे राहिले तिथं, इकडचे पण एकक घन उचलले, इकडचे पण एकक घन उचलले, एक दशक दांडा ठेवला, एक दशक दांडा ठेवला, दोन सुटे ठेवले. हे झाले दहा, दहा, वीस, दोन, बावीस. आता त्याला सांगायचं मला बत्तीस दे, तो परत तीन दशक दांडे ठेवेल, दोन ठेवेल सुटे. मला त्याला सांगायचं पंचवीस दे, तो दोन दशक दांडे ठेवेल आणि पाच सुटे ठेवेल. अशा पद्धतीने मुलांकडून आपण आता दशक दांडे, त्याला एकक घन वापरू द्यायचा नाही दशकांसाठी, त्याला सांगायचं आता फक्त सुट्यांसाठी तू एकक घन वापरायचे. पंचेचाळीस दे, मग दशकाचे किती दांडे घ्यावे लागतील त्याला चार आणि पाच सुटे. अशा पद्धतीने मुलांकडून वेगवेगळ्या संख्या अठ्ठ्याण्णव पर्यंतच्या, नव्याण्णव पर्यंतच्या मुलांकडून वस प्रतीकांच्या रूपामध्ये मांडून घ्या. हे मांडून घेताना मुलांचा संख्या समज अधिक स्पष्ट होत जातो. म्हणजे मुलाला सांगितलं की मला अडुसष्ट दे, तर तो लगेच अडुसष्ट म्हणजे काय, सहा दशक दांडे घे, आणि हे गटामध्ये काम करून घ्यायचं, म्हणजे ज्या मुलाला थोडा सपोर्टची गरज आहे दुसरा मुलगा त्याला मदत करतो. हे झाले दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ आणि मग हे आठ सुटे अडुसष्ट. मुलगा बरोबर असं करतो. असं जर तुम्ही मुलांना गटामध्ये काम दिलं, जोडीने काम दिलं, वैयक्तिक काम दिलं तर मुलं गटामध्ये, जोडीमध्ये, वैयक्तिक स्वरूपामध्ये शिकू शकतात आणि मुलांचा संख्याबोध होतो. याच्यामध्ये दृक प्रतिमा त्याच्या स्पष्ट होतात आणि त्याला अडुसष्ट म्हटले की अरे दहा म्हणजे सहा, दहाचे सहा म्हणजे सहा दशक दांडे आणि आठ सुटे, इतकं डोळे बंद करून सुद्धा तो व्हिज्युअल्स करू शकतो. त्याच्या साहाय्याने मुलगा संख्या संबोध अधिक स्पष्ट करू शकतो. आता पुढची पायरी जी आहे आपली ती शून्य ते नव्याण्णवची चौरस पाटी, याच्यावर आणि एक ते शंभरच्या चौरस पाट्यावर आपण संख्या संबोध कसा करून घ्यायचा बघूया. आता मुलाला विचारायचं, इथं एकवीस कुठे दाखव रे, तो दाखवतो एकवीस. बावीस कुठे आहे रे, बावीस. हळूहळू त्याला बोध व्हायला लागले. जसं जसं तुम्ही तीस पर एक तीस पर्यंत शिकवलं हे वापरा, एक चाळीस पर्यंत शिकवलं हे वापरा, पन्नास पर्यंत वापरा, हे वापरा. आता ही जी पाटी आहे थोडी वेगळी आहे. ही शून्यापासून सुरू झाली, नीट बघा, शून्य ते नऊ, दहा ते एकोणीस, वीस ते एकोणतीस. वीसानंतर पहिला एकवीस आहे, एक वीस, वीसानंतर पहिला बा वीस ते वीस चोवीस पंचवीस, पाचवा आहे, पहिला दुसरा तिसरा चौथा पाचवा, पंचवीस पाचवा, पंचवीस सव्वीस. हस्तनेत्र उच्चार समन्वय असला पाहिजे. बघा माझा बोट कसं, पेन कसं फिरतोय, सत्तावीस अठ्ठावीस एकवीस बावीस तेवीस. आता आडवं पण जायचं, एकवीस एकतीस एक्केचाळीस. जसं जसं तुम्ही संख्या पुढे सरकाल शिकाल तसं पुढे सरकायचं. आता एकतीस म्हटलं की मुलगा म्हणतो एक म्हणजे काय एक, एकक स्थानी, तीस एकतीस म्हणजे दशक स्थानी तीन, एकवीस तर एक आणि दोन, एक्केचाळीस एक चार, एक्कावन्न पन्नास नंतरचा पहिला बावन्न दोन पाच, बासष्ट दोन सहा, ब्याऐंशी ब्याऐंशी म्हणजे बा ब बे बा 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 ब्या ब्या. हे सगळे शब्द कशासाठी आहेत? मुलाला विचारायचं ते सांगतं सर दोनासाठी. ते वीस तेहतीस त्रेचाळीस त्रेपन्न त्रेसष्ट त्र्याहत्तर त्र्याऐंशी. आता मुलाला विचारायचं तेवीस कसे रे, मग तो लिहितो तीन आणि का तेवीस, हा दोन.
त्रेचाळीस, मग त्रे म्हणजे तीन, त्याला कळून गेलेलं आहे त्रेचाळीस. इतकं सोपं आहे. या पद्धतीने जर तुम्ही गेलात ते वीस, तेहेतीस, त्रेचाळीस, ते ते त्रे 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 त्र्या त्र्या त्र्या, मुलाला कळतं त ती त्र्या म्हणजे तीन. त्र्याऐंशी, मुलगाला सांगतो सर तीन आणि ऐंशी. असं हे थोडं हळूहळू घ्या, मुलं नंतर गती पकडतील बरोबर. मग चोवीस, पंचौतीस, चव्वेचाळीस, हे चव्वेचाळीस बरं का, चौवेचाळीस नाही, चव्वेचाळीस, चोपन्न, चौसष्ट, चौऱ्याहत्तर, असंच हे जर गेलं तर अठ्ठावीस, अडतीस, अठ्ठेचाळीस, अठ्ठावन्न, अडुसष्ट, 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 आठ, अडू आठ, सष्ट, सात, मुलगा बरोबर समजतो. हे काय मुलाला इथं व्हिज्युअल्स मिळत आहे, डोळ्यासमोर त्याच्या दृक प्रतिमा तयार होत दिसत आहे आणि त्याच्यामुळे मुलाचा संबोध, मुलाचा ग संख्येचा संबोध पटकन लक्षात येतो, त्याचा तो संबोध दृढ होतो. या पद्धतीनेच घेतलं म्हणून ही शून्य ते नव्याण्णवची पाटी एकवीस पासून तर अठ्ठ्याण्णव पर्यंतच्या संख्या शिकण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. आत्तापर्यंत आपण हे चार पायऱ्या बघितल्या, म्हणजे वस्तूंची हाताळणी पा करण्यापासून, मोजून ठेवण्यापासून तर शून्य ते नव्याण्णवच्या चौरस पाटीपर्यंत, मूर्ताकडून आपण अमूर्ताकडे जातो. हे जे अध्यापन शास्त्रीय तत्व हे काय अध्ययनाचं एक सूत्र आहे, मूर्ताकडून अमूर्ताकडे नेणं. वस्तूंची हाताळणी केली आपण, त्याच्यातून वस्तू मोजल्या आणि विस्कळीत स्वरूपात ठेवल्या, नंतर दहा दहाच्या टप्प्याने ठेवायला लागलो, नंतर दशक दांडे वापरायला लागलो, त्याच्या आधी बेरजेच्या स्वरूपात ओळख करून घेतली, त्याच्यानंतर शून्य ते नव्याण्णवच्या चौरस पाटीवर आपण ओळख करून घेतलेली, इथं दृढीकरण झालेलं आहे. बरोबर, इथपर्यंत येणं महत्त्वाचं आहे. आपण ह्या चार पायऱ्यांमधून जर गेलो तर मुलाला संख्येचा संबंध अत्यंत सुस्पष्ट होत असतो. आता पुढे काय याच्यामध्ये काय कमती झाली याच्यामध्ये बघूया आपण. एकवीस हा शब्द उच्चारल्याबरोबर म्हणजे संख्यांना उच्चारल्याबरोबर काय लक्षात येतं, एक हा शब्द एकक स्थानी असलेली गोष्ट दाखवतो आणि वीस हा दशक स्थानचा दोन दाखवतो. एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, बरोबर. मुलाला सांगायचंय काय, हा हा एक काय एक एकक स्थानाच्या एकासाठी, आणि दोन म्हणजे काय, हा दशक स्थानाचा दोन आहे म्हणजे वीस आहे. तेवीस एकक स्थानचा हा तीन आणि दशक स्थानचा दोन म्हणजे वीस. बावीस या संख्येमध्ये बा शब्द काय दाखवतो, तर एकक स्थानावरचा दोन दाखवतो आणि वीस हा काय दाखवतो, दशक स्थानावरचा दोन दाखवतो. याप्रमाणे आपण संख्यांची ओळख करून घेतली तर मुलं सहज संख्या वाचू शकतात, ओळखू शकतात.
आता एखाद्या मुलाला सांगितलं आपण ही संख्या वाच रे, ही संख्या वाच, तो कशी वाचतो? एक वीस. आणि मुलाला सांगितलं ही संख्या वाच बरं, पंचवीस. ही संख्या वाच बरं, छत्तीस. ही संख्या वाच बरं, चोपन्न. हे असं मुलं बरोबर वाचू लागतात, कारण त्यांना म्हणजे चो म्हणजे चार म्हणजे चो आहे आणि हा पन्न बरोबर मुलं ओळखू लागतात. आता पुढची जी पायरी त्याच्यामध्ये पायरी की एकवीस लिहा म्हणा, मुलांना म्हटलं की एकवीस संख्या लिहा बरं, तर मुलं एकवीस कशी लिहितात? असं लिहितात, पण त्यांच्या लक्षात एकवीस आधी एक लिहितात नंतर दोन लिहितात, तेवीस तीन लिहितात नंतर दोन लिहितात. म्हणजे मुलांच्या डोळ्यासमोर मृत प्र-, मूर्त प्रतिमा स्पष्ट होते. तेवीस म्हणजे तीन एकक स्थानी, दशक स्थानी दोन. या पद्धतीनं मुलं अचूक श्रुतलेखन करू लागतात. अठ्ठावन्न आठ आणि वन म्हणजे पाच, बावन्न मुलं म्हणतात दोन आणि बावन्न, बा झालं, वन्न म्हणजे पाच. आपण जे एफ एल एनमध्ये पाहतो की मुलांना संख्याचं श्रुतलेखन करता येत नाही, आपण त्याच्यात घाई करतो म्हणून येत नाही. आपण जर अशा हळूहळू पद्धतीने शिकवलं तर मुलं शिकू लागतात. आता एकक स्थानी नऊ असणाऱ्या दोन अंकी संख्यांची ओळख कशी करून घ्यायची, त्याचं गणन असो, वाचन असो, लेखन असो. मुलं सहज बसलेत, मुलांना सांगितलं मला तेरा चिंचोके मोजून दे किंवा तेरा खडे मोजून दे, मुलांनी दिले तेरा खडे. आता त्यांना सांगायचं या एक ते शंभरच्या चौरस पटीवर नीट लक्ष द्या, ही एक ते शंभरची चौरस पटी आधी जी दाखवली आपण शून्य ते नव्याण्णवची होती, एकापासून सुरू कुठे संपते ही दहापर्यंत, अकरा ते वीस, एकवीस ते तीस आणि शंभरपर्यंत. मुलांना सांगायचं तेरा चिंचोके मोजून दे, दिले मोजून, तेरा कुठे दाखव बरं इथे, त्याला गोल कर किंवा रिंग ठेव, ओके. आता तेरामधून एक चिंचोका क-, काढून घे आणि परत मोज किती आले दाखव. मग तो सांगेल एक चिंचोका काढून घेईल आणि मोजेल, सांगेल बारा. हां, मला आता चोवीस चिंचोके मोजून दे, हां, एक त्याच्यातून काढून टाक, चोवीस चिंचोके कुठे आहे ती दाखव, चोवीस संख्या कुठे आहे, एक चिंचोका काढून टाक, तेवीस कुठे आले दाखव. मला अठरा चिंचोके मोजून दे, अठरावर गोल कर किंवा रिंग ठेव, एक चिंचोका काढून टाक, कमी कर आणि किती आले मोज, सतरा, सतरा कुठे दाखव. मला आता वीस चिंचोके मोजून दे, मोजून दिले. आता एक चिंचोका उणा कर, उणा म्हणजे काय, अरे कमी कर. मुलगा सहज करतो, उणे म्हणजे काय करू, अरे कमी कर. बरं, वीस चिंचोके मोजले, वीसवर गोल कर किंवा रिंग ठेव. आता एक चिंचोका उणे कर, किती आले चिंचोके परत मोज, एकोणीस चिंचोके, एकोणीसवर गोल कर. आता याच्यातून मुलाचा संबोध काय स्पष्ट होतोय, एकने कमी कर, एक काढ, एक उणे कर, एक उणे करा म्हणजे त्याच्या आधीची संख्या. तेरा चिंचोके एक कमी कर, आधीची संख्या आली. अठरा चिंचोके घे, एक कमी कर म्हणजे सतरा आले. वीस चिंचोके घे, एक उणे कर, एकोणीस आलं. म्हणजे त्याला उणे म्हणजे एकने कमी हे आता कळले, एकने उणा म्हणजे एकने कमी हे त्याला कळलेलं आहे. मागच्या बघा त्या कृतीमध्ये काय काय दिलेलं आहे. मुलाला पाहिजे तेरा चिंचोके मोजून दे, तेराच संख्या दाखव. बारा आले, एक कमी करून कुठं आहे ते दाखव. वजाबाकीच्या स्वरूपात पण ते घेता येतं. आता मुलाला सांगायचं की मला आता तीस चिंचोके तू दे आणि तीस चिंचोके मोजल्यानंतर तीसवर रिंग ठेव किंवा गोल कर, एक चिंचोका उणे कर, किती चिंचोके मोज, तो परत मोजतो एकोणतीस चिंचोके. एकोणतीस कुठे? इथे. एक उणे वीस, वीसातून एक उणे केला एकोणीस, तीसातून एक उणे केला एकोणतीस, चाळीस मधून एक उणे केला एकोणचाळीस, पन्नास मधून एक उणे केला एकोणपन्नास, साठ मधून एक उणे केला एकोणसाठ, सत्तर मधून एक उणे केला एकोणसत्तर, ऐंशी मधून एक उणे केला एकोणऐंशी, नव्वद मधून एक उणे केला एकोणनव्वद. इथपर्यंतच आपण घ्यायचे, बाकी नाही. या अशा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज ह्या करून घ्या. मग मुलाला लक्षात येईल वीस उणे एक म्हणजे एकोणीस, एकोणतीस म्हणजे काय एकोणतीस, एकोणचाळीस. आता बघा एकोणीस, एकोणतीस, एकोण शब्द आला की मुलांच्या बरोबर लक्षात आहे की एकक स्थानी नऊ आहे. एकोणीस, एकोणतीस, एकोणतीस म्हणजे एकक स्थानी किती आहेत? नऊ आहेत. पण तीस नाही आहे ना, तीन नाही आहे, तीनापेक्षा एकने कमी म्हणजे दोन आहे. एकोणचाळीस म्हणजे नऊ आहेच एकक स्थानी, पण दशक स्थानी काय एकोणचाळीस, चार एका नाही, चारपेक्षा एकने कमी तीन. एकोणसाठ एकक स्थानी नऊ आहे, पण साठ म्हणजे पा सहा आहे का नाही, तर एकने कमी म्हणजे पाच आहे. मुलगा एकदम पटकन शिकतो. असं एकक स्थानी नऊ असणाऱ्या संख्यांची जर ओळख करून दिली, एकने उणे वीस, एक ने उणे करायचा एकोणीस, तीसातून एक उणे करा म्हणजे एकोणतीस, चाळीस मधून एक उणे करायचा म्हणजे एकोणचाळीस, पन्नास मधून एक उणे करायचा म्हणजे एकोणपन्नास, एकोणऐंशी. मुलगा बरोबर सांगतो एकोणऐंशी म्हणजे नऊ आणि एकोणऐंशी म्हणजे दशकस्थानी आठ यायला पाहिजे का नाही, एक कमी आला पाहिजे म्हणजे सात आला पाहिजे. इतकं सोपं आहे. फक्त यासाठी काय करावं लागतं, हळूहळू हळू शास्त्रोक्त पद्धतीने मुलांना शिकवा, शास्त्रोक्त पद्धतीने भरपूर सराव द्या, मुलं अचूक संख्या शिकतात. एकदा दोन अंकी संख्यापर्यंतच्या संख्या त्यांच्या तयार झाल्या की पुढे तीन अंकी, चार अंकी, पाच अंकी संख्या सहज मुलं ओळखू लागतात, वाचू लागतात, लिहू लागतात. आता पुढच्या वेळेस आपण तीन अंकी संख्यांचं वाचन, चार अंकी संख्यांचं वाचन लेखन कसं करायचं, पाच अंकी संख्यांचं वाचन लेखन कसं करायचं हे नक्की बघूया. या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.